नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धारनोली, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक सादर करत आहोत परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता चौथी, प्राण्यांचा जीवनक्रम. सादरीकरण श्री सूर्यवंशी कैलास तुळशीराम. रूपांतरण. शेळीचे करडू आणि शेळी यांच्यात सारखेपणा आहे. कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी यांच्यातही सारखेपणा आहे. फुलपाखरूची अळी आणि फुलपाखरू यांच्यात मात्र खूप पण फरक आहे. पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेला प्राणी यांच्या रूपात लक्षात घेण्याजोगी तफावत असणे याला रूपांतरण असे म्हणतात. फुलपाखरामधील रूपांतरण. सुंदर आकाराचे आणि निरनिराळ्या रंगाची फुलपाखरे आपल्या परिसराचा एक हिस्सा आहेत. फुलपाखरांचे जीवन वनस्पतीच्या सानिध्यात जाते. फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ ह्या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. बिबळ्या कडवा ह्या नावाचे फुलपाखरू आपल्याकडे खूप आढळते. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडे घालते. अंड्यामधून 6 ते 8 दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. फुलपाखराचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. ज्या पानावरील अंड्यातून बाहेर पडतो ते पानही कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याचा खाण्याचा वेग फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होते. शेवटी कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारखा धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. नवा शब्द शिका, कात. शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीराचे आवरण म्हणजे कात होय. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे 11 ते 12 दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात. कोशाच्या बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतील फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. यावेळी फुलपाखराला 6 लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरूची वाढ ह्याचप्रमाणे होते. बिबळ्या कडवा फुलपाखरू. निरनिराळी फुलपाखरे. निरनिराळी फुलपाखरे.
धन्यवाद. धन्यवाद.